कलावती, वय चोपन्न, आपल्या पतीसोबत राहत होती. तिचे पती व्यंकटेश्वरन, वय एकसष्ट, हे माजी सैनिक होते. त्यांनी अनेक वर्ष सैन्यात सेवा दिली आणि निवृत्तीनंतर पत्नीसोबत आयुष्य जगायचं ठरवलं. त्यामुळे ते दोघं आपल्या घरात आनंदाने राहत होते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. दोघेही शिकले, मोठे झाले आणि लग्नही झाले आणि ते वेगवेगळ्या शहरामध्ये राहायला गेले. त्यामुळे आई वडील आपल्या शिल्लक उपलब्ध पैशावर, सोयी सुविधांवर समाधानाने आयुष्य जगत होते. कलावती यांचा मित्रपरिवार मोठा होता. त्यांना मंदिरात जाण्याची खूप आवड होती. एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दुपारी साधारण अडीच वाजता कलावतीचे पती मित्रांना भेटून घरी आले आणि कलावती इस्त्रीला दिलेले कपडे आणण्यासाठी मी येते असं सांगून कलावती स्कूटी घेऊन बाहेर पडली. व्यंकटेश्वरन यांनी ठीक आहे, ये लवकर असं सांगितलं. दुपारी अडीच वाजता ती घराबाहेर पडली, पण चार वाजले तरी ती परतली नाही. पाच वाजले तरी कलावती अजून घरी आलेली नव्हती. व्यंकटेश्वरन यांची हळूहळू काळजी वाटू लागली. अजून का नाही आली? त्यांनी तिला फोन लावला, पण फोन not reachable होता. ठीक आहे, कदाचित इस्त्रीचे कपडे घेऊन नेहमीप्रमाणे मंदिरात गेली असेल असं त्यांना वाटलं. संध्याकाळी सहा वाजता मात्र त्यांना भीती वाटू लागली. सात वाजता अखेर त्यांनी बाईक काढली आणि कलावती कुठे गेली याचा शोध घ्यायला लागली. त्या वेळेपर्यंत व्यंकटेश्वरन यांनी सगळीकडे फोन करून पाहिलं. नातेवाईक, कलावतीच्या मित्र मैत्रिणी, प्रत्येकाचं उत्तर एकच होतं, ती इथे आली नाही. यामुळे त्यांची काळजी अजूनच वाढली. रात्री आठ वाजता शेवटी ते जवळच्या पोलीस स्टेशनला गेले आणि तिथे पोलिसांना सांगितलं, माझी पत्नी दुपारी बाहेर गेली पण अजूनपर्यंत परत आलेली नाही. मी सगळीकडे शोधलं पण कुठे सापडली नाही. व्यंकटेश्वरन यांनी मिसिंग कंप्लेंट दिली. पोलिसांनी ती नोंदवून घेतली आणि पोलीस म्हणाले, खूप टेन्शन घेऊ नका, त्या नक्की परत येतील. उद्या सकाळपर्यंत वाट पहा. जर सकाळी परत आल्या नाहीत तर आम्हाला कळवा, मग आम्ही योग्य ती कारवाई करू, असं सांगून पोलिसांनी त्यांना घरी जायला सांगितलं. व्यंकटेश्वरन घरी परतले, पण त्यांच्या मनात सतत एकच विचार येत होता, माझी पत्नी परत येईल का? ती नक्की कुठे गेली असेल? रात्रभर त्यांना डोळ्याला डोळा लागला नाही. डोक्यात एकामागून एक विचार येत होते. कलावतीला नक्की काय झालं असेल? चोपन्न वर्ष झालेली कलावती आता साठ वर्षांनी सिनियर सिटीजन होणार होती. वीस जानेवारी सकाळी सहा वाजता व्यंकटेश्वरन अजून झोपले नव्हते. रात्रभर त्यांच्या मनात एकच प्रश्न फिरत होता, ती परत येईल ना? काही अनर्थ तर नाही झालाय? पण सकाळी सहा वाजले तरीही कलावती परत आली नाही. आता मात्र त्यांची खात्री पटली, ती खरंच बेपत्ता झाली आहे. व्यंकटेश्वरन यांनी ताबडतोब पोलिसांना फोन केला. त्यांच्या कॉलवर एक तासाच्या आत एक इन्स्पेक्टर आणि काही कॉन्स्टेबल्स त्यांच्या घरी पोहोचले. पोलिसांनी तपास सुरू केला. हा एक खून तर नाही ना?
पोलिसांच्या मनात शंका आली, कदाचित नवऱ्यानेच खून करून खोटं सांगितलं असेल. या शक्यतेने त्यांनी घरभर शोध घेतला, पण एकही ठोस पुरावा सापडला नाही. याचा एकच अर्थ होता, कलावती खरंच बेपत्ता झाली आहे. आंध्र प्रदेशच्या श्रीकाकुलम येथील न्यू कॉलनी राहणाऱ्या कलावतीची सत्यकथा. कलावती कुठे गेली, कलावतीचे पुढे काय झाले ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हा सर्वांचे स्वागत करते A1 marathi स्टोरीवर. तर चला सविस्तर हे प्रकरण आणि झालेली घटना पाहूया. पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासणी, घराबाहेरचे आणि मुख्य रस्त्यांवरचे सर्व सीसीटीव्ही कॅमेरे तपासले जाऊ लागले. कलावतीचा फोन शेवटी कुठे बंद झाला याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. एकीकडे सीसीटीव्ही फुटेज तपास सुरू होता, तर दुसरीकडे सायबर टीम फोनचा मागोवा घेत होती. आता पोलिसांच्या हाती महत्त्वाची माहिती हाती लागणार होती. कलावती दुपारी अडीचला घराबाहेर पडली. तिने आपली स्कूटी कॉलेज रस्त्यावर पार्क केली आणि वेगवेगळ्या सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने तिचा मागोवा घेतला. पण एक गोष्ट स्पष्ट झाली, ती ना इस्त्रीचे कपडे आणायला गेली ना कोणत्याही मैत्रिणीच्या घरी. शेवटी ती एका कॉलेजच्या कंपाऊंडजवळ स्कूटी पार्क करून तिथून पायी चालत गेली. तिथे इथेच गुपचूप का आली आणि चालत कुठे गेली हा मोठा प्रश्न पोलिसांसमोर उभा राहिला. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक धक्कादायक गोष्ट स्पष्ट झाली. कलावती एक विशिष्ट रस्त्यावरून चालत जात होती. तो एक मध्यमवर्गीय परिसर होता, जिथे अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते. पोलिसांनी मोठी शोध मोहीम राबवली आणि शेवटी कलावती एका घरात शिरताना दिसली. ती एका विशिष्ट घरात गेली आणि त्यानंतर तिचा फोन बंद झाला. कलावतीचा फोन शेवटचं लोकेशन तिथे दाखवत होतं. आता पोलिसांकडे एक ठोस पुरावा होता. पोलीस त्या घरातपर्यंत पोहोचले, पण घराचा दरवाजा बाहेरून बंद होता. त्या घरात कोण राहतो हा प्रश्न होता. पण शेजाऱ्यांकडून माहिती घेतल्यानंतर कळालं, त्या घरात सुरत कुमार नावाचा एकतीस वर्षीय तरुण राहतो. कलावती त्या घरात का गेली? शरद कुमार नक्की कोण आहे आणि कलावती त्याच्याकडे का गेली होती? पोलिसांनी जरी सुरुवातीला काही अंदाज लावले, पण आता पूर्ण सत्य समोर येत होतं. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनंतर व्यंकटेश्वरन आणि त्यांच्या कुटुंबियांना जबरदस्त धक्का बसला. चोपन्न वर्षीय कलावती आणि एकतीस वर्षीय शरद कुमार यांच्यात अनैतिक नातं होतं अशी चर्चा सुरू झाली. सुरुवातीला पोलिसांना हे पटत नव्हतं, पण जसजशी साक्षीदारांची चौकशी झाली तसं तसं सत्य उघडं होत होतं. शरद कुमार हा एका घरात भाड्याने राहत होता. पोलिसांनी त्यांच्या घराचा दरवाजा तोडून पोलिसांनी संपूर्ण घराची झडती घेतली आणि मग बाथरूमचा दरवाजा उघडताच एक भयानक दृश्य समोर आलं. कलावतीचं मृत शरीर बाथरूममध्ये अर्धनग्न अवस्थेत आढळलं. व्यंकटेश्वरन तिथे पोहोचताच हादरून गेला. त्याने पोलिसांकडे बघत संतापाने विचारलं, हे काय झालं? त्याचं दुःख स्पष्ट दिसत होतं. पोलिसांना आता शरद कुमारला पकडायचं होतं. संपूर्ण तपास पथक आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. कलावतीचा मृत्यू कसा झाला? ही हत्या होती की काहीतरी वेगळंच घडलं होतं? शरद कुमार खरंच आरोपी होता का, की अजून कोणीतरी यात सामील होतं? पोलिसांनी आता गुन्ह्याचं गूढ उकलण्यासाठी कसून तपास सुरू केला. पोलिसांनी कुमारच्या घरी जाऊन त्याची चौकशी केली तेव्हा पोलिसांना काही गोष्टी कळाल्या. तो वीस वर्षाचा असतानाच घरातून बाहेर पडला. तो नेहमी मुलींसोबत वाईट वर्तन करायचा, चुकीच्या संबंधात पडायचा आणि नेहमी तो नशेत असायचा. तो घरी कोणाला न सांगता वेगवेगळ्या मुलींना घरी घेऊन यायचा. एक वेळा तरी त्याने आईवर सुद्धा हात उचलला होता. घरी आई वडिलांनी सांगितले, तो आमचा मुलगा नाही. पण पोलिसांना घरी गेल्यावर समजलं की कुमारची वय सत्तावीस वर्ष आहे. आई वडिलांनी त्याला घरातून बाहेर हाकलून दिलं तेव्हा त्याने एका भाड्याने घर शोधलं आणि तो वेगवेगळ्या लोकांसोबत नंतर राहू लागला. त्यांनी खर्चासाठी लोकांकडून उधारीवर पैसे सुद्धा खूप घेतले होते. तो अनेक मुलींच्या संपर्कात सुद्धा होता. त्याच्या मोबाईलमध्ये मुलींचे फोटो, शारीरिक संबंध ठेवलेल्या अनेक फोटो त्याने मोबाईलमध्ये जतन करून ठेवल्या होत्या. पोलिसांना त्याच्या वागण्याचा आणि वर्तनाचा अधिक सुगावा लागला होता. पण पोलिसांसमोर आता एक मोठा प्रश्न होता, त्याने कलावतीला का मारले? दोन वर्षापूर्वी कलावती बावन्न वर्षाची होती. तेव्हा तिच्या शारीरिक गरजा पूर्ण होत नव्हत्या. त्यामुळे तिला पतीकडून हवं ते प्रेम मिळत नव्हतं. त्यामुळे ती शारीरिक गरजा आणि प्रेम शोधायला लागली होती. त्याचवेळी तिची आणि कुमारची भेट झाली होती. कुमार केवळ सत्तावीस वर्षाचा होता. सत्तावीस वर्षाचा मुलगा आणि बावन्न वर्षाची महिला, जी त्याला आईच्या वयाची होती, ती त्याला आकर्षित होऊ लागली. दोघे एकमेकांशी मित्राप्रमाणे बोलायला लागले आणि गरजा हळूहळू समोर येऊ लागल्या. मुख्य म्हणजे कुमारला बावन्न वर्षाची असली तरी त्या महिलेला तशा प्रकारच्या गोष्टीत रस असलेली असल्याचं कळलं. एक दिवस त्याने कलावतीला घरी बोलावलं आणि त्या महिलेसोबत जास्त संपर्क साधू लागला. त्याचे शारीरिक संबंध दोन वर्षापासून सुरू होते. महिला नियमितपणे कॉलेजच्या कॅम्पसजवळ स्कूटर पार्क करून कोणाला माहिती होणार नाही असं कुमारच्या घरी जाऊ लागली. हे सगळं खूप गुप्तपणे चाललं होतं. मागील दोन वर्षापासून मी खूप मैत्रिणी बनवल्या आहेत असं ती आपल्या पतीला सांगायची. जास्त करून ती मंदिरात जाते, सुपर मार्केटला जाते, मैत्रिणीकडे जाते असं सांगून घरून पतीला निघायची. पतीला याबद्दल काहीही कल्पना नव्हती. वयाच्या फरकाचा असला तरी काही फरक कुमार कुमारला फरक पडत नव्हता. त्याला हवं असलेलं प्रेम मिळत होतं. त्याने पंचवीस ते तीस वर्षाच्या मुलीची एक लिस्ट बनवली होती, ज्यामध्ये कलावतीचे नाव देखील होते. त्यामध्ये पोलिसांना पाच महिलांची नावे मिळाली. त्यात कलावती एक आणि दुसरी महिला ही त्याच्या घराजवळच्या कॉलनीमध्ये एक विद्यार्थी होती, जी कुमारसोबत डेटिंग करत होती. पोलिसांना कळालं कुमार एक प्ले बॉय आहे. कुमारला कोणत्याही स्वतःची जबाबदारी नव्हती, त्यामुळे तो महिलांकडून पैसे घ्यायचा आणि पैसे खर्च त्यांच्यानंतरच करायचा. महिलांकडून मिळालेल्या पैशावरच तो अवलंबून होता. दोन वर्षानंतर त्याच्याकडून खूप कर्ज वाढत गेलं आणि त्याला ते कर्ज परतफेड करता येत नव्हतं. कर्ज परत घेण्यासाठी त्याच्याकडे खूप दबाव येऊ लागला होता. त्याच्यावर तब्बल तीन लाख रुपये कर्ज झालं होतं. त्यामुळे त्यांनी त्याच्या संबंधात असलेल्या सर्व महिलांकडून तो कर्ज फेडण्याची पैशाची मागणी करू लागला होता. काही दिवसानंतर तो कलावतीला पैशाची मागणी करू लागला. मला तीन लाख रुपये हवे आहेत. तेव्हा कलावतीने साफ नकार दिला. माझ्याकडे एकही रुपया नाही. माझ्या सर्व पैशाचा व्यवहार माझे पती सांभाळतो आणि मला लागेल तो पैसे माझ्या पत्नीकडे देतो, त्यामुळे माझ्याकडे एकही रुपया नाही, असं कलावतीने त्याला स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं होतं. तो पैसे घेण्यासाठी कलावतीच्या घरापर्यंत जाऊ लागला. कलावतीवर दबाव आणू लागला. शेवटी कुमारने एकोणीस जानेवारीला ठरवलं आणि कलावतीला कॉल केला आणि कलावतीला घरी बोलावून घेतले. त्याला अगोदर माहिती होतं की कलावती खूप दागिने आहेत. त्याने कलावतीला अजून सजून धजून घरी यायला सांगितलं. जेव्हा कलावती घरी गेली तेव्हा तो दारू पीत बसला होता. कलावतीला पुढे काय होणार आहे याची थोडी सुद्धा कल्पना नव्हती. नंतर दोघांमध्ये प्रेम सुरू झालं आणि कुमारने तिला जोराने गळा दाबला आणि हत्या केली. कलावतीसोबत असा भयंकर प्रकार त्याने केल्या विरहतीनंतर त्याने एका पंचवीस वर्षाच्या मुलीला घरी बोलावून घेतले आणि कलावतीला बाथरूममध्ये नेऊन ठेवले. पण त्या घरी आलेल्या दुसऱ्या मुलीला अजिबात शंका आली नाही की कलावतीसोबत त्याने काय केलं आहे. दीड तास ती मुलगी घरामध्येच होती. तो इतका मद्यधुंद होता. सकाळी सहा वाजता सर्व नशा निघून गेली. त्याने सर्व सोनं घेऊन बाहेर दुकानामध्ये गेला आणि त्याच्याकडून पन्नास हजार रुपये घेतले आणि कर्ज घेतलेल्या व्यक्तीकडे जाऊन त्याने पन्नास हजार रुपये दिले आणि तो चहाचा टपरीवर चहा पीत बसला होता. तो बाहेर जाऊन सोने विक्री करून त्याचे पैसे घेऊन नंतर कर्ज घेतलेल्या व्यक्तीला पैसे देऊन शांत बसला होता. तोपर्यंत पोलिसांनी सर्व काही तपास सुरू केला होता. त्याने मृतदेहाची विल्हेवाट कशी लावावी याची कल्पना करत होता. तेवढ्यातच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि कोर्टात हजेरी केलं. दोन वर्षापूर्वीच्या त्या व्यक्तीसोबतचा फोन रेकॉर्ड्स आणि इतर तपास सगळं पोलिसांकडे आलं आहे. व्हॉट्सअप चॅट आणि इतर सबूतसुद्धा पोलिसांच्या हाती आले. त्या व्यक्तीसोबत त्याचे काही गैरसंबंध होते आणि अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याची उघड झालं. तर मित्रांनो, अनैतिक संबंधाचा कधी शेवट चांगला होत नाही, त्यामुळे अनैतिक संबंध करण्यापासून दूर राहिलेलं बरं. आणि कमेंट करून नक्की सांगा आरोपीला कोणती शिक्षा व्हायला पाहिजे. आजच्या सत्यकथेतून तुम्ही काहीतरी नवीन चांगला बोध घ्या. भेटूयात अशाच एखाद्या नवीन सत्यकथेमध्ये.